हा पुरंदर किल्ला आहे. आज पुरंदर किल्ल्यावर यायचं ठरवलं. ॲक्च्युली एका लग्नासाठी यायचं होतं पुण्याला. म्हटलं एक दिवस एक्स्ट्रा काढून पुरंदरसुद्धा बघून घेऊ. आणि हा पुरंदर किल्ला आहे. हा किल्ले पुरंदर. आज बरेच दिवसांनी कुठला तरी नवीन गड बघायला आलो आहे. आणि मला माहीत नव्हतं इथे आर्मीचा कॅम्प आहे, त्यामुळे गाडी त्यांनी खालीच ठेवली. इकडे त्यांना ओळखपत्र वगैरे दाखवायला लागतं. आणि ते म्हणाले की फोटो, एक शिवाजी महाराजांचा पुतळा आहे वरती, तिथपर्यंतच फोटो काढू शकतो. आता मला माहीत नाही नक्की काय काय दाखवू शकतो आणि काही नाही ते, त्यामुळे मी पाठीमागे आर्मीचा कॅम्प, त्यांचे सगळे ते ट्रेनिंग सेंटर वगैरे होतं, ते काही मी व्हिडिओ काढली नाही. कदाचित ते परवानगी नसेल व्हिडिओ वगैरे काढायला. हा चर्च आहे बहुतेक, बहुतेक म्हणजे चर्चच आहे, बहुतेकला काही नाही. जुना चर्च आहे. चर्च चर्च हा बाहेरच आहे, म्हणजे गडाच्या खाली. तिकडे पण एक चर्च आहे बहुतेक, काहीतरी दिसतंय. आर्मी कॅम्प असल्यामुळे इथे काय काय शूट करू शकतो ते माहीत नाही, नाहीतर मोबाईल वगैरे फोडायचे. पण आपण विचारूया. मला वाटलं होतं की गाडी वरपर्यंत येते, पण गाडी खालीच थांबवली त्यांनी. आणि आधार कार्ड चेक केलं, बाकी काही नाही. बॅग चेक केली आणि म्हणाले की फोटो लिमिटेशन्स आहेत, पुढे पुन्हा एकदा चेकिंग होणार आहे वरती. ते बहुतेक मोबाईल जमा करतात, वरती नेऊन देत नाहीत. चर्चच्या पुढे लगेच एक छोटंसं दत्त मंदिर आहे वाटेतच, आणि तिकडून पुढे राईटला जायचं का लेफ्टला बघूया.
इकडे मुरारबाजी देशपांडे यांची मूर्ती आहे आणि इकडे एक चेकपोस्ट आहे, पण इथे कोण नाही आतमध्ये. मला वाटतं इथपर्यंतच मोबाईल अलाउड आहे की काही काय माहीत पण. आणि पाठीमागे मंदिरसुद्धा आहे, समाधी आहे मुरारबाजी देशपांडे यांची. मुरारबाजी देशपांडे यांची मूर्ती आहे आणि पाठीमागे समाधी आहे, समाधी मंदिर. आणि इकडे पुन्हा मला वाटतं एक चर्च सारखीच काहीतरी इमारत दिसते. हा एक दरवाजा आहे, मला वाटतं बंद आहे पण तो त्या बाजूने. हा मुख्यद्वार असेल, इथून बंद आहे. इकडे एक दरवाजा आहे, बहुतेक मुख्यद्वार असेल पण तो बंद आहे. आणि हा पुन्हा बहुतेक एक चर्च आहे. हम्म, चर्चच आहे, दोन दोन चर्च आहेत. शिवमंदिर सुद्धा लागतं रस्त्यात वरती जाता जाता. आणि इकडे करवंद सुद्धा आहेत, पण कच्ची आहेत. कच्ची करवंद नको आपल्याला. करवंदाची फुलं सुद्धा आहेत, फुलं सुद्धा आंबट लागतात, खाऊ शकतो. हम्म. आंबे वगैरे पाहिजे होते, पण आंबे असते तरी आर्मीवाल्याने पाडून दिले असते की नाही माहीत नाही.
इकडे पुढे चेकपोस्ट आहे, हा इथे एक हॉटेल आहे आणि इकडे वरती मंदिर आहे शंकराचं. आणि आता मी उतरलो खाली. इथे एक मेन चेकपोस्ट आहे, तिथे मोबाईल जमा करतात, त्यामुळे वरती फोटो वगैरे काहीच काढू शकत नाही. वरती बघायला मी दोन तासात गड फिरलो जवळपास सगळा, कारण बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी रेस्ट्रिक्शन्स आहेत, बऱ्याच ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि या पॉईंटच्या पुढे तर मोबाईल अलाउडच नाही. वरती बघायला तीन तलाव आहेत, मोठे हौद आहेत पाण्याचे, आणि एक मंदिर आहे शंकराचं वरती टोकावर एकदम, आणि एक दोन वास्तू आहेत वरती. आता ह्या एक मला वाटतं व्हिडिओमध्ये दिसणार नाही, एक दरवाजा इथून दिसतोय, व्हिडिओमध्ये दिसणार नाही तो. वरती छोटे छोटे असे तीन दरवाजे आहेत. तलाव, आणि या बाजूला मला वाटतं जाऊ शकत नाही इकडे, कारण की त्यांनी ते बंद केला होता रस्ता, त्यामुळे एकच बाजू फिरता येते आणि एका बाजूलाच पाच सहा गोष्टी आहेत बघण्यासारख्या, त्यामुळे लवकर होतो गड बघून.